आपलं घर आपण कसं ठेवतो, स्वच्छ ठेवतो, हे सगळं सगळेच आपापले घर आपण स्वच्छ ठेवतो.
हो हो
अन्नाबद्दल माहिती, पाण्याबद्दल माहिती आणि या काही गोष्टी आहे. अन्न, पाणी आणि स्वच्छता आजच्या आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. या गोष्टी जेवढ्या आपण पाळू, चांगल्या ठेवू, तेवढी बिमारी आपल्यापासून दूर राहणार. बरोबर आहे? तर याबद्दल, अ, पाण्याबद्दल, स्वच्छतेबद्दल आमची मुलं काही तुम्हाला प्रश्न विचारतील, त्याचं तुम्ही उत्तर द्यावं अशी आम्ही आशा करतो.
हं.
आणि चला बेटा, तुम्ही सुरू करा तुमचं.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही पाणी कसे पिता?
पाणी आम्ही पाणी ते आपलं फडकं आहे, फडकं जाऊन आम्ही पाणी भरतो.
ते पाणी कुठून येते?
पाणी येते आपल्या विहिरीवरून.
पाण्यामुळे खूप रोग होतात.
हां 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 हां
कावीळ, अतिसार, कॉलेरा असे खूप सारे रोग होतात.
हां
त्याच्यामुळे पाणी कधीही उकळून प्यावे.
हां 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 हां.
धन्यवाद.
हां.